कोल्हापुरातील शिंदे थिएटर अॅकॅडमीच्या वतीनं पंधरा दिवसांचं बालनाट्य शिबिर झालं. या शिबिराची सांगता आज केशवराव भोसले नाट्यगृहात झाली. या निमित्तानं बालकलाकारांनी सादर केलेल्या बालनाट्याला प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. कोल्हापुरातील शिंदे थिएटर अॅकॅडमीच्या ललिता शिंदे, संदीप शिंदे, सुनील शिंदे यांच्याकडून सातत्यानं बालरंगभूमीवर अनेक प्रयोग सादर होतात. तर शिंदे अकॅडमीच्या वतीनं गेल्या चोवीस वर्षांपासून उन्हाळी सुट्टीत बालनाट्य शिबिराचं आयोजन केलं जातं. यंदाही पंधरा दिवसांच्या बालनाट्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातून मुलांना अभिनय, नेपथ्य, प्रकाश योजना, रंगभूमीचं तंत्र अशा विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. केशवराव भोसले नाट्यगृहात आज बालनाट्य सादर करून या शिबिराची सांगता झाली. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर बालकलाकारांकडून वाचिक अभिनयाची प्रात्यक्षिकं सादर झाली. त्यानंतर सुनंदा उमरजी लिखित आणि ललिता शिंदे दिग्दर्शित ऐसे नवल घडले हे बालनाट्य सादर झालं. या नाटकाच्या माध्यमातून बालकलाकारांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. या शिबिरात सहभागी झालेल्या चाळीस बालकलाकारांचा विशेष गौरव करण्यात आला.